दुसरा श्रावण सोमवारनिमित्त मंद्रुप येथील लोकसेवा विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी हुतात्मा चौकापासून मुख्य रस्त्यावरील महात्मा बसवेश्वर चौकापर्यंत श्री मल्लिकार्जुन मंदिरापर्यंत मल्लिकार्जुन देवाच्या पालखीसह भव्य दिंडी काढण्यात आली होती. यावेळी माजी सभापती व संस्थेचे सचिव गुरुसिद्ध मेत्रे यांच्या हस्ते पालखीचे पूजन करून दिंडीस सुरुवात करण्यात आली. यावेळी शंकर पार्वतीच्या वेशभूषातील विद्यार्थिनी सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. यावेळी लेझिम, टिपरी, झांज पथक नृत्यावर विद्यार्थ्यांनी बहारदार नृत्य सादर केले. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी जलकुंभ घेऊन दिंडीची शोभा वाढविली होती. बालचिमुकल्या विद्यार्थिनींनी एका हातावर नंदीध्वज घेत कसरत दाखवित होते. गावातील ग्रामस्थ ठिकठिकाणी दिंडीतील पालखींचे पूजन करून स्वागत करण्यात आले. त्यानंतर मल्लिकार्जुन मंदिर येथे दिंडीचे समारोप करण्यात आला. यावेळी वीटभट्टीचे मालक राजकुमार कुंभार व नागनाथ कुंभार यांच्या वतीने अडीच क्विंटल साबुदाणा खिचडी प्रसाद म्हणून वाटप करण्यात आले व तसेच सोन्याचे व्यापारी अशोक चडचणकर यांच्या वतीने चौदा बॉक्स बिस्किटचे यावेळी विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. यावेळी सचिव पेराप्पा मेत्रे, प्राचार्य बसवराज कुमठेकर, पर्यवेक्षक मदगोंडा मलकरी, बसाप्पा घाटे, सतीश मेंडगुदले, विश्वनाथ मेंडगुदले, नागनाथ मेत्रे, श्रीधर लोभे, राजकुमार कुंभार, नागनाथ कुंभार आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.